नमस्कार, मी कमलेश पवार, SKP ITI कट्ट्यामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, ITIचं प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. 15 मेपासून ऑनलाईन अर्ज भरणे सुरू होतं, परंतु ते कॅप राऊंडसाठी होतं. कॅप राऊंड 1, 2, 3, 4. 15 मे ते 26 जूनपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं फॉर्म भरणं झालं. त्यानंतर ते आता कॅप राऊंड सुरू झालेले आहेत. पहिला कॅप राऊंड आता उद्या संपणार आहे, म्हणजे 12 जुलैला. त्यानंतर दुसरा कॅप राऊंड आहे 18 जुलैपासून. परंतु आता याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करता आलं नाही, त्यांना उशिरा माहिती झालं किंवा काही रिझन असेल, काही कारणं असतील, त्या कारणामुळे त्यांना फॉर्म भरता आलेला नाही, परंतु त्यांनी न घाबरता परत त्यांच्यासाठी एक शासनाने संधी निर्माण केलेली आहे. 2 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत नव्याने अर्ज त्यांना सादर करता येऊ शकतात. आणि नव्याने अर्ज सादर केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे, ITI जवळच्या ITIमध्ये जायचं आहे, तो अर्ज त्या ठिकाणी द्यायचा आहे, पडताळणीसाठी कन्फर्मेशनसाठी द्यायचा आहे. कन्फर्मेशन झाल्यानंतर त्याने शेवटचं जे समुपदेशन फेरी आहे त्या समुपदेशन फेरीसाठी सकाळी जाऊन थांबायचं आहे किंवा जाऊन आपलं तिथं हजेरी लावायची आहे आणि त्याच्यामध्ये मेरिट लावलं जाईल आणि त्याच्यामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांसाठी त्या दिवशीच ती फेरी असणार आहे. म्हणून सर्व पालक आणि विद्यार्थी यांना परत एकदा मी आवाहन करतो, कृपया 2 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन फॉर्म भरायचं सुरू आहे. ज्या पालकांना विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्यांनी जाऊन ऑनलाईन फॉर्म भरा, त्याची प्रिंटआउट काढा आणि ओरिजिनल डॉक्युमेंट आणि झेरॉक्स प्रती ह्या सोबत घेऊन जवळच्या ITIमध्ये जा, अर्ज कन्फर्म करा किंवा निश्चित करा आणि समुपदेशन फेरीचा लाभ घ्या. आणि त्याकरिता ॲडमिशन पोर्टल आहे www.admission.dvet.gov.in. आणि सर्व पालकांना या ठिकाणी मला आव्हान करायचं आहे, हा ट्रेड चांगला तो ट्रेड चांगला असं काही नाही, प्रत्येक ट्रेड चांगला आहे. जो ट्रेड मिळाला त्या ट्रेडमध्ये करिअर करा. शेवटी कसं असतं, आपल्या स्किलवर अवलंबून असतं. कोणताही ट्रेड मिळू द्या, सगळेजण सक्सेस होतात असंही नाही. ज्याच्याकडे चांगलं कला आहे, चांगलं स्किल आहे, जो स्मार्ट आहे तो कोणत्याही ट्रेडमध्ये यशस्वी होतो, सक्सेस होतो. तर प्रत्येक पालकांनी याबाबत जागरूकता बाळगली पाहिजे. इलेक्ट्रिशियन चांगला आहे, कोपा चांगला आहे, वेल्डर चांगला आहे असं कुठलंही दुजाभाव बिलकुल नाही. शासकीय संस्था आहे, शासकीय संस्थेमध्ये प्रत्येक ट्रेडला तितकंच व्हॅल्यू आहे, तितकंच महत्त्व आहे. फक्त विद्यार्थ्यांनी आपली कला कशा पद्धतीनं सादर करतो, कशा पद्धतीनं काम चांगलं करतो, परफॉर्मन्स देतो, त्याच्यावरती सगळ्या गोष्टी ह्या अवलंबून आहे. म्हणून पालकांना माझी विनंती आहे, मिळेल त्या व्यवसायाला ॲडमिशन घ्या, मिळेल त्या व्यवसायामध्ये आपलं करिअर करा.
ITI पूर्ण झाल्यानंतर 2 वर्षाचा समजा कोर्स आहे, टर्नरला ॲडमिशन मिळालेलं आहे, तर टर्नरचा 2 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर 1 वर्ष कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप करता येऊ शकते. त्या दरम्यान 17,500 ते 24,000पर्यंत स्टायपंड मिळतं. अप्रेंटिसशिप पूर्ण झाल्याशिवाय शासकीय नोकरीमध्ये संधी मिळत नाही किंवा मोठ्या कंपन्यांमध्ये परमनंटची संधी मिळत नाही, म्हणून अप्रेंटिसशिप करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 12वीची म्हणजे समकक्षता देखील मिळते. ITIचा 2 वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर 2 भाषा विषयाची परीक्षा दिल्यानंतर त्याला 12वी समकक्षेचं प्रमाणपत्र देखील मिळतं. म्हणजे ITI पण झालं, 12वीचं देखील प्रमाणपत्र मिळालं, म्हणजे 12वी पण झालं, त्यानंतर त्याची अप्रेंटिसशिप पण झाली, त्यानंतर त्याला डिप्लोमाला जर जायचं असेल तर डिप्लोमा सेकंड इयरला त्याला डायरेक्ट प्रवेश मिळतं. त्याच्यासाठी वेगळं रिझर्वेशन असतं. 2 वर्षाचा डिप्लोमा त्याचा पूर्ण झाल्यानंतर त्याला BE second इयरला देखील प्रवेश मिळतं, म्हणजे त्याची BE पण झाली. अशा अनेक संधी त्या विद्यार्थ्यासमोर असणार आहे. त्याला MTech, ME देखील करता येऊ शकतं, त्याचबरोबर त्याला PhD देखील करता येऊ शकतं. म्हणजे तुम्ही देखील ITI कुठलाही कोर्स मिळेल त्या कोर्स करून तुम्ही देखील अशा पद्धतीची भरारी घेऊ शकताय, या उंचीवर तुम्ही जाऊ शकताय. मनात कुठलीही शंका बाळगू नका. काय तुम्हाला शंका असेल तर आम्हाला विचारा, परंतु दुसऱ्याला कोणाला तर विचारून तुम्ही तुमचं कन्फ्युजन वाढवू नका. शासन म्हणजे संभ्रमात तुम्ही पडू नका, असं मला आव्हान करायचं आहे. काहीही तुम्हाला अडचण असेल तर तुम्ही आम्हाला येऊन इथं भेटा, विचारा, किंवा कुठल्याही ITIमध्ये जाऊन त्या ट्रेड शिक्षकांना तिथं विचारा, तिथल्या गटनिदेशकांना विचारा, प्राचार्यांना विचारा, तुमच्या शंकांचं निरसन होऊ शकतं. सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे, याच्यामध्येच म्हणजे योग्य वेळ आहे, या योग्य वेळी तुम्ही योग्य निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. आणि ITI हे सध्या आता काळाची गरज बनलेली आहे. आम्ही इस्रायल साठी साधारणतः 2 महिन्यापूर्वी त्यांना गवंडी हा व्यवसाय करणारे विद्यार्थी त्यांना पाहिजे होते. 1 लाखाची तिथं रिक्वायरमेंट होती, परंतु तेवढी रिक्वायरमेंट आपण फुलफिल करू शकलो नाही. मग जपान, जर्मनीमध्ये देखील ITIच्या प्रत्येक ट्रेडला मागणी आहे, परंतु त्याकरिता भाषा शिकणं गरजेचं आहे. जर्मनीला जायचं असेल तर जर्मन भाषा शिकणं गरजेचं आहे, जपानला जायचं असेल तर जापनीज भाषा शिकणं गरजेचं आहे. अशी तरतूद आता सध्या गव्हर्नमेंटने केलेली आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला ITIच्या भाषा शिकवायचं. आता त्याला वेळ लागेल, परंतु आपण भाषा शिकू शकतो आणि भाषा जर्मन, जपानची भाषा शिकून, ऑस्ट्रेलियाची भाषा शिकून आपण त्या देशामध्ये जाऊन रोजगार मिळवू शकतो. अशा अनेक संधी आपल्यासमोर उपलब्ध आहे. फक्त आपला निर्णय महत्त्वाचा आहे. तर अशा या योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन तुम्ही ॲडमिशन प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे.
तर सर्व पालकांना परत एकदा मला सांगायचं आहे की कृपया 2 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणं सुरू आहे. त्याकरिता पोर्टल तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी परत एकदा सांगतो, www.admission.dvet.gov.in या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज भरा, त्याची प्रिंटआउट काढा आणि नजीकच्या ITIमध्ये जाऊन कन्फर्मेशन करा आणि त्यानंतर वेळापत्रकामध्ये नमूद असलेल्या समुपदेशन फेरीमध्ये तुम्ही सहभाग घ्या आणि तुमचं करिअर करा. धन्यवाद. Thank you.